फोडणीच्या वरणाचा पहिला प्रकार बनवण्यासाठी इथे मी एक कप तूर डाळ घेतली आहे. तूर डाळ आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यात आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धा किंवा छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यात एक ते दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता एका कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलंय, त्यात एक जाळी ठेवून घेतली आणि त्याच्यावरती तुरीची डाळ ठेवलेला डबा ठेवला. आता कुकरच्या तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर ही डाळ बाहेर काढून घेतली आणि तिला थोडीशी घोटून घेतली. तर इथे हे वरण तयार आहे. आता आपण ह्याची फोडणी करू. तर फोडणी बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलं. तूप पूर्णपणे वितळलं आणि गरम झालं की त्यानंतर त्यात जिरं टाकून घ्यायचंय. तुम्हाला आवडत असेल तर इथे मोहरी सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत. आता ठेचून घेतलेला लसूण मी इथे टाकून घेतलाय. तर दोन तीन लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या. एक हिरवी मिरची ह्या पद्धतीने तिचे तुकडे करून टाकून घेतलेले आहेत. आणि आता थोडासा हिंग यात टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे वरण शिजवून घेतलेलं होतं ते या फोडणीमध्ये टाकायचं आहे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे चवीपुरता मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे वरण मध्यम गॅसवरती छान उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतायत आपले जे वरण आहे ते इथे पूर्णपणे उकळलेलं आहे आणि आपलं फोडणीच्या वरणाचा हा पहिला प्रकार इथे तयार झालेला आहे. आता बघू फोडणीच्या वरणाचा दुसरा प्रकार. इथे मी एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात जिरं आणि ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. आठ दहा कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची टाकून घेतली आहे. त्यासोबतच एक बारीक चिरून घेतलेला कांदा मी इथे टाकून घेतला आहे. आता कांदा चांगला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत कांदा परतून झालाय. आता इथे मी एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलाय. हा टोमॅटो सुद्धा या तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा सांबार मसाला आणि थोडंसं हिंग टाकून परतून घेतलंय. आता शिजवून घेतलेली डाळ मी याच्यात टाकून घेतली आहे. एक कप तुरीची डाळ एक ग्लास पाणी टाकून मी शिजवून घेतली होती. त्यानंतर चवीपुरता मीठ इथे टाकून घ्यायचंय आणि सगळं छान एकजीव करायचंय.
आता एक दहा मिनिटं हे वरण मध्यम गॅसवरती छान उकळून घ्यायचं. तर आपलं फोडणीचा वरणाचा दुसरा प्रकार इथे तयार झालाय. आता बघू तिसरा प्रकार. त्यासाठी एका कुकरमध्ये एक चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकून घेतलंय. लसणाचे बारीक चिरून घेतलेले काप मी इथे टाकून घेतले. थोडंसं किसून घेतलेलं आलं टाकलंय आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचंय. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा ह्या पद्धतीने मी या तेलामध्ये फ्राय करून घेतलाय. कांदा सोनेरी रंगावर फ्राय झाला की त्यात एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकून घेतलाय. आता याच्यात एक चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथी टाकल्यानंतर हे एकजीव करायचं आणि त्यात एक कप मुगाची डाळ धुवून मी टाकून घेतलेली आहे. आता ही मुगाची डाळ ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. डाळ परतून झाली की याच्यात एक ते दीड ग्लास पाणी टाकायचंय आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता चवीपुरता मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकण बंद करून आपल्याला एक ते दोन शिट्टी या डाळीच्या करून घ्यायच्या आहेत. मुगाची डाळ आहे त्यामुळे ही डाळ लगेच शिजते. दोन शिट्ट्यांनंतर कुकर थंड झालाय आणि आता इथे तुम्ही बघू शकतायत आपले जे वरण आहे ते इथे छान तयार झालेलं आहे. आता आपण याच्यासाठी छान तडका तयार करून घेऊ. तुम्हाला हवं तर हे वरण तुम्ही घोटूनही घेऊ शकता. तडका बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतलं. तूप गरम झाल्यानंतर त्यात एक मोठा चमचा जिरं, आठ दहा कढीपत्त्याची पानं, दोन लाल मिरच्या इथे मी टाकून घेतल्या आणि थोडासा हिंग टाकून घेतलाय. तुम्हाला इथे हवं तर तुम्ही मोहरी सुद्धा वापरू शकता. हे सगळं छान एकजीव केलं. त्यानंतर त्याच्यात पाव चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला टाकून घ्यायचा आहे. आता डाळ एका भांड्यात काढून घ्यायची आणि त्याच्यावरती हा तडका टाकायचा आणि कोथिंबीर टाकून सर्व करायचा आहे. आता वरणाचा चौथा प्रकार बघू. इथे एका भांड्यात एक चमचा साजूक तूप घेतलं. तूप गरम झाल्यानंतर त्यात जिरं, कढीपत्ता आणि हिंग टाकून घेतलं. आता याच्यात शिजवून घेतलेली तुरीची डाळ टाकून घेतली. डाळ शिजवतानाच त्यात मी हळद टाकलेली होती. चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि आता हे वरण एक दहा मिनिटं उकळून घेतलं. तर ह्या पद्धतीने आपण वरणाचे चार प्रकार आज बघितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.